मित्रांनो, जशी दुनिया डिजिटल होत चालली आहे त्याचप्रमाणे चोरी आता डिजिटल प्रकारे चोरी करत आहेत. नवीन नवीन क्लुप्त्या काढून संते चोरीच्या घटना अंमलात आणत आहेत. आता बघा ना, भर दिवसा या चोरांनी कशा प्रकारे चोरी केलेली आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय का हार्डवेअरच्या दुकानामध्ये का मालकाचा मुलगा दुकानाच्या काउंटरवरती बसलेला आहे. हे बघून सन तिथे दोन चोर येतात. त्यांनी त्या दुकानदाराकडे काहीतरी वस्तूची मागणी केलेली आहे. तो दुकानदार ते वस्तू आणण्यासाठी मध्ये जातो आणि ती वस्तू आणून सन त्यांच्याजवळ देतो. चोर वस्तूचे पैसे देण्यासाठी पाचशेची नोट काढतो आणि त्या दुकानदाराला देतो. तो दुकानदार आपल्या गल्ल्यातील सुट्टे पैसे काढण्यासाठी गल्ल्याचा लॉकर उघडतो आणि त्या त्यामधून एक नोटांचा बंडल काढतो आणि त्यांना सुटे पैसे देतो. मित्रांनो, ही संधी ते चोर साधतात. त्या चोरांची नजर त्या बंडलावरती असते. हे बघून सन त्यातील एक चोर अजून त्या दुकानदाराला काहीतरी वस्तू मागतो. आपण बघू शकताय कशा प्रकारे तो जबरदस्ती त्या दुकानदाराला ही वस्तू दाखवा, ती वस्तू दाखवा अशा प्रकारचे नाटकं करताना आपल्याला दिसत आहे. त्या चोरांचंही नजर त्या बंडलावरती असते आणि त्यातील एक चोर त्या व्यक्तीला जबरदस्ती दुकानातून वस्तू काढायला लावतो, तर त्याला दुकानामध्ये घेऊन जातो आणि दुसरा चोर लागलीच गल्ला उघडा असल्यावर त्या गल्ल्यातील नोटांचं बंडल काढतो आणि ते बंडल आपल्या कपड्यांमध्ये लपवतो. मित्रांनो, जसं तो बंडल लपवतो तसं त्या मध्ये गेलेल्या चोराला आवाज देतो आणि त्याला बाहेर बोलवतो. त्याच्यामागे दुकानदारही बाहेर काउंटरवरती येतो. तेवढ्यात हे चोर तिथून पळायला लागतात. तेव्हा त्या दुकानदाराला समजून येते की आपलं पैसे यांनी काढलेले आणि हे पडताय. तो त्यांना आवाज देतो, चोर चोर चोर. तोपर्यंत ते चोर आपली गाडी काढून सन धूम ठोकतात. हा दुकानदार आपल्या काउंटरमधील बंडल पाहतो तर खरीच आपलं नोटांचं बंडल गेलेलं असतं. तो लगेच आरोळ्या मारतो. तेवढ्यात तिथे माणसे जमा होतात. तोपर्यंत या चोरांनी पोवारा काढलेला असतो. मित्रांनो, हा चोरीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून सर्व नेटकरी यावरती भरभरून अशा प्रतिक्रिया देत आहेत. एकाने म्हटलं आहे, चोरांची हिंमत आता चांगलीच वाढलेली आहे, दिवसा ढवळ्या चोऱ्या करत आहेत. तर एका युजरनं म्हटलं आहे, हे यू पी वाले चोर दिसत आहे आणि अशी चोरी राजस्थानमध्ये पहिल्यांदाच झालेली आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, धन्यवाद.